नमस्कार. पुन्हा एकदा आज आपण नव्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह भेटत आहोत आणि इथून पुढे आपण सातत्यानं कुस्ती क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल त्याच्यामधले जे विषय आहेत ते वारंवार लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यावरती आपलं या ठिकाणी जी माहिती आहे ती लोकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचाही विषय असाच काहीतरी आहे. कालचा जो विषय होता तो होता की बरीच मोठ्या वयाची जी मुलं आहेत ती वय चोरी करतायत आणि त्या वय चोरीच्या माध्यमातून ते छोट्या वजन गटामध्ये, छोट्या वयोगटामध्ये खेळून नंबर मिळवतायत आणि छोट्या मुलांचं करिअरला खऱ्या अर्थानं नुकसानदायक ठरतात. जसं वय चोरी हा एक चुकीचा प्रकार सध्या खेळांमध्ये चालू आहे, तरी दुसरा एक त्याच्यामधला प्रकार आहे की डोपिंग हा जो काही विषय आहे त्याच्यावरती सध्या तरी प्रत्येकालाच प्रत्येकानं आता असं हे दिसतंय की प्रत्येकाला त्याची सवयच झाली, असा एक प्रकार आहे. म्हणजे कुस्ती तसा जर खेळ पाहिला की आणि त्याच्यातलं डोपिंग आणि कुस्ती खेळाबद्दलची एकूणच माहिती मी ज्या प्रत्येक मैदानाला गेल्यानंतर ती देत असतो. एक महत्त्वाचा याच्यामधून मला फरक असा दिसतो की लोकांची उदासीनता आहे की लोकांना एक तर स्वतःमध्ये बदल करून नाही घ्यायचा आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की लोकांनी ते ऍक्सेप्ट केलंय की बाबा हा ठीक आहे, होतंय तर होऊ दे, पण खऱ्या अर्थानं येणाऱ्या पिढीसाठी ते किती घातक आहे हे मी सांगणार आहे. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपला उद्देश असतोय की लोकांना त्याबद्दल अवेअर करायचंय. माझं याच्यामध्ये काही मी लय मोठा तज्ञ आहे अशातला काही भाग नाही, पण खऱ्या अर्थानं डोपिंगचे किती वाईट परिणाम माणसाच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात तर ते या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. म्हणजे आणि विशेष करून मी कुस्तीबद्दलच जास्त बोलेल आजच्या व्हिडिओमध्ये. कुस्ती तसा आपल्या भारतातला फार प्राचीन खेळ, म्हणजे माणसाच्या जीवनाच्या बरोबर ज्या खेळाची खऱ्या अर्थानं उगम झाला असा हा कुस्ती खेळ आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये खूप सारे खेळाडू शॉर्टकटचा मार्ग निवडतात आणि कुठेतरी आम्हाला पटकन यश मिळालं पाहिजे, कुठेतरी नाव झालं पाहिजे, कुठेतरी मेडल मिळलं की मग समाजामध्ये कुठेतरी प्रतिष्ठा मिळते, ह्या भावनेमधून अनेक खेळाडू चुकीच्या मार्गाचा वापर करतात. वयचोरी आणि दुसरा डोपिंग आहे. डोपिंग म्हणजे नक्की काय, तर मार्केटमध्ये डोपिंग बद्दलच बऱ्याच जणांच्या कॉन्सेप्ट काय काय असतील की मेडिसिन घ्यायचं हे होतं.
डोपिंग म्हणजे काय, तर बेकायदेशीर रसायनं, स्टेरॉइड्स आणि इतर औषधं वापरणं जी शरीरामध्ये कृत्रिम स्वरूपाची ताकद निर्माण करतात आणि त्याच्यामुळं खेळाडूचे जे स्नायू असतात, म्हणजे शरीराचे जे अवयव असतात ते पटपट वाढतात. त्याच्यानंतर स्टॅमिना तात्पुरता वाढतो. त्याच्यामधून बरेच खेळाडूंचा असं समज आहे की दुखापतीमधून आम्ही लवकर बरं होतो, पण ही खोटी ताकद आहे, हे अनेक जणांना माहितीच नाही किंवा हे दुर्लक्षित भाग आहे की याच्यामुळं तात्पुरतं तुम्हाला आनंद मिळू शकतो, पण लॉंग टर्म याचे फार वाईट परिणाम माणसाच्या शरीरावरती, खेळाडूच्या शरीरावरती होत असतात. त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा एकदम वाईट परिणाम जो आहे तर खेळाडूंना हार्ट अटॅक येण्याचा प्रमाण वाढू शकतं. स्टेरॉइडमुळं माणसाच्या शरीरावरच्या म्हणजे हृदयावरती प्रचंड प्रमाणावरती ताण निर्माण होत असतो, कारण खूप कमी वेळामध्ये शरीराला अशी काही ऊर्जा निर्माण होते त्याच्यामुळं हार्टवरती प्रेशर होतो, त्याच्यामध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण फार जास्त आहे. जागतिक स्तरावरती जर तुम्ही डेटा बघितला तर खूप वाईट परिस्थिती आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे तुमचं यकृत आणि मूत्रपिंड, ज्याला आपण किडनी म्हणतो, तर ही विषारी रसायनं जी असतात त्याच्याशी झुंजणं हे खऱ्या अर्थानं किडनीचं काम असतं, पण खेळाडू ते लक्ष देत नाहीत. खेळाडूंना वाटतं त्याचा काही परिणाम होतोय, आम्ही वॉशआउट करतोय, पाणी पितोय, काहीतरी कोल्ड्रिंक देतोय, काहीतरी सोडा पितोय, बरेच प्रकार आता पाहायला मिळतात आणि त्यांना वाटतं हे नीट होत, असं नाही. किडनीचं कंटिन्युअसली काम असतं शरीरामधल्या वाईट रसायनांशी, म्हणजे युरिया असेल किंवा काही शरीरामधले जे बाहेर टाकाऊ घटक असतात त्याच्याशी लढणं त्याचं काम आहे. पण जर तुम्ही अतिरिक्त रसायनं, अतिरिक्त मेडिसिन ज्यावेळेस बाहेरून घेता त्यावेळेस त्याचं काम जे आहे त्याच्यावरती अजून प्रेशर होतो आणि ते निकामी होण्याचं प्रकार प्रमाण जास्त होऊ शकतं. किडन्या निकामी होऊ शकतात, किडन्या खराब होऊ शकतात. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा परिणाम काय होतो तर हार्मोन्समध्ये बदल होतो. म्हणजे बऱ्याच वेळा शरीराची जी नैसर्गिक वाढ आहे ती थांबून जाते. मग पुरुष असतील, महिला असतील, हार्मोन्समध्ये विचित्र प्रकारे बदल होतो. म्हणजे कधी कधी तुमचे शरीराचा अप्पर बॉडीचा पार्ट मोठा होतो, लोअर बॉडीमध्ये बॉडीचा पार्ट वाढत नाही, किंवा जे फिमेल ॲथलीट असतात त्यांचं शरीराचं स्ट्रक्चर पूर्णपणे बदलून जातं, मग त्या मुलासारख्या दिसायला लागतं, असंही बऱ्याच वेळा होतं. तर हे सगळ्यात म्हणजे हार्मोन्सवरती परिणाम होतो, जेणेकरून पुढच्या आयुष्यामध्ये त्यांच्या प्रजनन क्षमतेवरती सुद्धा याचा वाईट परिणाम होत असतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा की इम्युनिटीवरती तुमच्या खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे तुमची शरीराची रोगप्रतिकारक क्षमता जी असते ती निकामी होते. म्हणजे तुम्ही किती काय म्हणले की मी लई स्ट्रॉंग आहे, मला कोणताच आजार होत नाही, आजार नसणं हे सुद्धा आजारपणाचं लक्षण आहे. तुमची शरीरावरती वाईट जे बॅक्टेरियाज वगैरे असतात किंवा साथीचे आजार असतात, याचा परिणाम होत असतो. पण तो जर होत नसेल तर समजून जा की आपल्या शरीरामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि असे स्टेरॉइड ज्यावेळेस तुम्ही घेता, ज्यावेळेस मेडिसिन घेता, त्यावेळेस तुमच्या शरीराची इतर आजाराबरोबर लढण्याची जी क्षमता आहे ती फार कमी होत असते, इव्हन नाहीशी होत असते. त्याच्यामुळे इम्युनिटी सारखं होतं. हे झाले शरीरावरचे परिणाम. डोपिंगमुळं मानस खेळाडूच्या मानसिकतेवरती त्याचा परिणाम होत असतो. बऱ्याच वेळा काय होतं की स्टेरॉइड घेणारे खेळाडू बऱ्यापैकी लक्षात येतात. असं नाही की प्रत्येक खेळाडू स्टेरॉइड घेत असतो, पण स्टेरॉइड घेतल्यामुळं लहान लहान कारणांमुळं राग येण्याचं प्रमाण जे आहे ते खेळाडूंमध्ये वाढतंय. ॲग्रेशन जे आहे ते, कारण कमी वेळामध्ये ती ऊर्जा तयार झालेली असते, ती ताकद निर्माण झालेली असते आणि त्याच्यामुळं खेळाडूंना बऱ्याच वेळा छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतो. बऱ्याच वेळा आपण बघतो की कधी कधी रेफरीबरोबर, रेफरी असतील सर्वसामान्य जीवनामध्ये, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये राग यायला सुरुवात होते. दुसरं आहे डिप्रेशन येतं. खूप साऱ्या खेळाडूंना डिप्रेशनचा त्रास पाहायला मिळतो आपल्याला आणि त्या डिप्रेशनमधून बऱ्याच वेळा माणसं सावरत सुद्धा नाही. त्यांना हरण्याची भीती कंटिन्युअसली वाटत राहते आणि डिप्रेशन एवढं वाढत जातं की कधी कधी ते जीवघेणं सुद्धा ठरू शकतं. त्याच्यानंतर मानसिक आजार बाकीचे होतात की डिप्रेशनमुळं फार म्हणजे त्याला हरण्याची भीती ह्या सगळ्या गोष्टी वाटतात, त्याच्यामुळं ते फार आत्महत्या करण्यापर्यंत पण खेळाडू जाऊ शकतो. त्याच्यानंतर हे झाले मानसिक, शारीरिक जसे दुष्परिणाम आहेत तसे मानसिक दुष्परिणाम आहेत. तर जर तुम्ही डोपिंगमध्ये सापडला तर तुमची समाजामध्ये केळ कमवलेली जी इज्जत आहे की समाजातला जो मानपान आहे आपण म्हणतो, सोशल स्टेटस पूर्णपणे डॅमेज होतं. दुसरं आहे की तुम्हाला स्पर्धात्मक कुस्तीपासून बाहेर पडावं लागतं, तुमच्यावरती बॅन लागतात आणि मग तुम्ही स्पर्धेत परफॉर्म नाही देऊ शकत. त्याच्यानंतर तुम्ही जे मेडल वगैरे मिळवलेले आहेत किंवा काही पुरस्कार तुम्हाला मिळाले ते तुमच्यापासून काढून घेतले जातात. तर त्याच्यासाठी काय आहे की तुमचं शारीरिक असेल, सामाजिक असेल, मानसिक असेल, या गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला सगळ्यात सोपं काय आहे की डोपिंगपासून दूर राहायचंय. त्यासाठी काय आहे तर तुमचा प्रामाणिक प्रशिक्षण आहे, तुम्ही योग्य नैसर्गिक आहार घ्या, योग्य प्रकारे व्यायाम करा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. जनजागृती फार होणं गरजेचं आहे. म्हणजे लोकांना माहितीच नाही कश काय खाल्ल्यानं काय होतंय. मुलांना सर्रास माहिती अरे याच्याने ताकद वाढते, ताकद, अरे पण त्याच्याबद्दलचं नॉलेज आहे का? नाही. पण मुलं सर्रास ते घेतात आणि त्याच्यामुळं त्याची जागरूकता होणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्पर्धेमध्ये हरणं साहजिक आहे, एक जिंकणार आहे, बाकीचे हरणार आहे. पण त्याचं जे डिप्रेशन येतं ना, तर ते कमी करण्यासाठी पालकांनी बोललं पाहिजे. त्यांना साय सायक्रेटिस्ट असतात, मानसोपचार तज्ज्ञ असतात, त्यांच्याकडे गेलं पाहिजे. त्याच्याकडून त्यांच्यावरती मानसिक समाधान मिळण्यासाठी किंवा उप योगासनं सांगितले जातील, त्याच्यानंतर प्राणायाम सांगितले जातील, ध्यान सांगितलं आहे, मेडिटेशन आहे, हे सगळं केलं तर खूप सारा फरक याच्यामधून पडत असतो.
त्याच्यानंतर म्हणजे या सगळ्या ज्या स्टेजेस आहेत ह्या सांगण्याचं कारण एवढंच आहे की आपला खेळाडू या गोष्टींना कुठेही खऱ्या अर्थानं बळी पडता कामा नये. आणि त्याच्यामुळं डोपिंगचं हे यश जरी तात्पुरतं असलं तरी त्याची किंमत ही एखाद्या खेळाडूला आयुष्यभर मोजावी लागते. आणि कुस्ती नुसतं ताकदीचा खेळ आजच्या टायमिंगमध्ये राहिला नाही, तर प्रामाणिक प्रयत्न, त्याच्यानंतर तुमची शुद्ध खेळाची भावना पाहिजे, मानसन्मान आहे, नैतिकता महत्त्वाची असावी लागते. त्याच्यामुळं प्रत्येकानं या गोष्टीचा जशा टाळता येतील तेवढ्या शक्यतो टाळा, कारण डोपिंग सोडा, मेहनतीची वाढ धरा, कारण खरी जिंकण्याची जी मजा आहे ना तर ती विदाऊट काहीतरी चुकीच्या गोष्टी करून जी येते ती तुम्ही चुकीच्या गोष्टी करून नाही घेऊ शकत. तरी मला असं वाटतं की या व्हिडिओमधून बऱ्यापैकी तुम्हाला माहिती कळ मिळाली असेल. तरी <coughs> कुणी चुकीच्या पद्धतीने असा वापर करू नये एवढीच मी कळकळीची विनंती करतो. तुम्हाला या डोपिंगच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडले असल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये जे खेळाडू आहेत, कुस्तीचेच नाही कुस्तीच्या व्यतिरिक्त जे खेळाचे खेळाडू आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय नक्की व्हिडिओ पोहोचवा. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या माझ्या या वादळी विषय यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.